पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानला जशास तसं उत्तर दिलं. पाकिस्तानने काल केलेल्या ड्रोन हल्ल्यांना भारतीय सेनेनं हवेतच उडवून सुद्धा लावलं. युद्धजन्य परिस्थितीनं संपूर्ण देशभरामध्ये तणावाचं वातावरण होतं. याच पार्श्वभूमीवरती काल भारत आणि पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधी झाली असल्याची बातमी आली. भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री म्हणाले की पाकिस्तानच्या डीजीएमओंचा भारताच्या डीजीएमओंना 15:35 फोन आला. दोन्ही बाजूंकडून फायरिंग, लष्करी कारवाया, हवाई आणि सागरावरून होणाऱ्या कारवाया आज 5 वाजल्यापासून थांबवल्या जातील. डीजीएमओ 12 मे रोजी दुपारी 12 वाजता पुन्हा चर्चा करतील असं त्यांनी म्हटलं. त्याच्यानंतर पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री इशाक दार म्हणाले की पाकिस्तान आणि भारत यांनी तात्काळ शस्त्रसंधीवरती सहमती दर्शवलेली आहे. आता या सर्व बातम्यांवरती चर्चा सुरू असतानाच भारताने या युद्धामध्ये पाकिस्तानची कशी जरवली याची चर्चा सुरू असतानाच पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन झाल्याची बातमी आली. जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी या संदर्भात ट्वीट सुद्धा केलं आणि मग परत एकदा परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी पत्रकार परिषद घेऊन भारताची भूमिका मांडली. त्यांनी पाकिस्तानने अधिक जबाबदारीनं वागून योग्य ती कार्यवाही करावी असं आवाहन केलं. भारतीय सैन्याला सुद्धा त्यांनी योग्य तो संदेश दिला होता. कठोर कारवाई करण्याच्या त्यांनी सूचना दिलेल्या होत्या. याच्यामुळे परत एकदा युद्ध सुरू होण्याची शक्यता वर्तवली जात होती. सर्व काही अलर्ट मोडवरती येऊन रात्रीमध्ये काहीतरी मोठं घडणार असं वाटत होतं आणि तशाच बातम्या सुद्धा येत होत्या. पण आता परिस्थिती पूर्वपदावरती येत आहे असं दिसतंय. शस्त्रसंधीनंतर आतापर्यंत काय झालं, पाकिस्तान याच्यावरती काय म्हणालं, भारताची प्रतिक्रिया याच्यावरती काय आहे आणि आता कोणकोणत्या गोष्टी होत आहेत हे सर्व काही आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अनुराध जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. शस्त्रसंधी काल झाली त्या संदर्भात आपण व्हिडिओ सुद्धा केलेला होता. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एक्सवरती पोस्ट टाकून भारत आणि पाकिस्तान दरम्यान मध्यस्थी घडवून आणण्यासाठी अमेरिकेने प्रयत्न केल्याचा दावा केला होता आणि भारत आणि पाकिस्तान हे दोन्ही देश सीज फायरसाठी तयार झाल्याची घोषणा त्यांनी केलेली होती. आणि त्यांच्या पोस्टनंतर भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा हीच घोषणा केली. भारत आणि पाकिस्तानने आज गोळीबार आणि लष्करी कारवाई थांबवण्याबाबत सामंजस्य करार केलेला आहे. भारताने सर्व प्रकारच्या दहशतवादाविरोधात आजवर कोणतीही तडजोड न करता ठाम अशी भूमिका घेतलेली आहे आणि यापुढे घेत राहील अशी पोस्ट आपले परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी केली. सीज फायर नंतर काही तासातच श्रीनगरमध्ये ड्रोन दिसल्याचा ओमर अब्दुल्ला यांनी दावा केलेला होता. या संदर्भातील त्यांनी एक्सवरती पोस्ट सुद्धा केली होती. This is no ceasefire, the air defence units in the middle of Srinagar just opened up अशा पद्धतीची त्यांनी पोस्ट शेअर केलेली होती. त्याच्यानंतर पंजाबच्या फिरोजपूर, बरनाला, पठाणकोट, कपूरथला, संगरूर, अमृतसर, पटियाला, श्री मुक्तसर साहिब, मलेरकोटला, भटिंडा, फजिल्का, गुरदासपूर येथील भागामध्ये ब्लॅकआउट सुद्धा घोषित करण्यात आला. तर लुधियानामध्ये प्रशासनाने स्वतःहून ब्लॅकआउट करण्याचे आदेश दिलेले होते. जालंधर येथे सुद्धा खबरदारीचा उपाय म्हणून ब्लॅकआउट करण्यात आलेलं होतं. सर्व यंत्रणा अलर्ट मोडवरती आलेली होती पाकिस्तानच्या केवळ एका चुकीमुळं.
सर्व संभाव्य परिस्थितीला टॅकल करण्याचे आदेश सुद्धा लष्कराला देण्यात आले आणि मग भारताकडून पत्रकार परिषदेमध्ये भारताचे परराष्ट्र सचिव यांनी पाकिस्तानला भारत आणि पाकिस्तानच्या डीजीएमओ मधील सामंजस्य कराराची आठवण करून दिली. त्यांनी पाकिस्तानच्या कुरापतीबाबत काल रात्री पत्रकार परिषद घेऊन इशारा दिला आणि पाकिस्तानने परिस्थितीचं गांभीर्य समजून घ्यावं असं म्हणत पाकिस्तानला खडसावलं सुद्धा. भारत आणि पाकिस्तानच्या डीजीएमओ मधील सामंजस्य कराराचे उल्लंघन होत असल्याचं दिसून येतंय असं ते म्हणाले. यासोबतच त्यांनी हे सुद्धा स्पष्ट केलं की भारतीय सशस्त्र दल योग्य प्रत्युत्तर देते, तसंच भारतीय सशस्त्र दल परिस्थितीवरती नजर ठेवून आहे. आंतरराष्ट्रीय सीमेवर तसंच नियंत्रण रेषेवरती सीमा उल्लंघनाची जर का घटना घडली तर अशा घटनांना कठोरपणे सामोरं जाण्याच्या सूचना भारतीय सशस्त्र दलांना देण्यात आल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलं. याच्यानंतर 11:30 दरम्यान पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी पाकिस्तानला संबोधित करताना दावा केला की भारताने पहिला हल्ला पाकिस्तानवरती केला. आता हा दावा मुळातच हास्यास्पद आहे, पण त्यांना तसं बोलावं लागलं. यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील संघर्ष थांबवल्याबद्दल त्यांनी अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प यांचे आभार मानले. भारताविरुद्ध पाठिंबा दिल्याबद्दल सौदी अरेबिया, तुर्की आणि चीनचे सुद्धा त्यांनी आभार मानले. आता बघा, पाकिस्तानचं खरं तर बघायला गेलं या युद्धामध्ये, या संघर्षामध्ये फार मोठं नुकसान झालेलं आहे. मी मागे सुद्धा म्हटलं होतं की आता कुठेही जाऊन करार करण्याची, चर्चा करणे, त्यांची एकूण बार्गेनिंग पॉवर जी आहे ही पूर्णपणे नील झालेली आहे. पण तरी सुद्धा देशाला संबोधित करताना आपण जिंकलो अशाच पद्धतीचं त्यांना सांगावं लागलेलं आहे. त्याच्याशिवाय त्यांच्यासमोर पर्यायच नव्हता. जर का सर्व काही व्यवस्थित असतं तर IMFचं बेलआउट पॅकेज घेण्याची त्यांच्यावरती वेळ आलेली नसती. आता पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी हा दावा केल्यानंतर भरीसभर म्हणून चीनचे परराष्ट्र मंत्री वांग यी हे म्हणाले की त्यांचा देश पाकिस्तानच्या सार्वभौमत्वाचे, क्षेत्रीय अखंडतेचे आणि स्वातंत्र्याचे रक्षण करण्यासाठी त्यांच्या पाठीशी उभा राहील. आता खरं बघायला गेलं तर पाकिस्तानला सोबत घेऊन भारत आणि मग अमेरिकेची कोंडी करण्याचा चीनचा डाव खरं तर फसलेला आहे. चीननी भूमिका कधी घेणं अपेक्षित होतं? ज्यावेळेस भारत आणि पाकिस्तान यांच्यामधलं युद्ध हे अगदी टीकेला पोचलेलं होतं, फुल स्केल वॉरमध्ये त्याचं रूपांतर होण्याची शक्यता निर्माण झाली होती, त्यावेळेस चीनने काहीतरी भूमिका घेणं गरजेचं होतं. पण सीजफायर झाल्यानंतर त्यांनी केलेली कमेंट किंवा त्यांनी घेतलेली भूमिका याची किंमत शून्य आहे. आता ह्या सर्व पत्रकार परिषदा झाल्या, भारताची झाली, पाकिस्तानच्या पंतप्रधानांची झाली, चीनकडून सुद्धा स्टेटमेंट आलं. रात्रीमध्ये मोठं काहीतरी घडल असं सांगितलं जात होतं, पण सुदैवाने तसं काहीही झालेलं नाही. आता बघा, पाकिस्तानने या सीज फायरनंतर त्यांची एअर स्पेस जी आहे ती परत एकदा ओपन केलेली आहे. भारतासाठी अजूनही पण ओपन केलेली आहे. यासोबतच आपल्या इथे सुद्धा जे काही बॉर्डरच्या जवळपासचे विमानतळं होते ते परत एकदा सुरू करण्यात आलेले आहेत. ग्वालियर एअरपोर्ट जे आहे त्या ठिकाणाहून फ्लाईट सुरू झालेल्या आहेत. बेंगलुरू, दिल्ली, मुंबई या ठिकाणी त्या फ्लाईट सुरू झालेल्या दिसून येतात. आता हे सीज फायरचं उल्लंघन झाल्यानंतर पाकिस्तानकडून जे उल्लंघन झालं, त्यांच्याकडून जी चुकी झाली त्याच्यावरती ट्रम्प प्रशासनाने हा आपण व्हिडिओ बनवेपर्यंत तरी कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नव्हती. आणि पाकिस्तानचे फॉरेन मिनिस्ट्री जे आहेत त्यांनी असं सांगितलेलं आहे की भारतासोबत जी आमची शस्त्रसंधी झालेली आहे आम्ही त्याच्यासोबत कमिटेड राहू, फेथफुल इम्प्लिमेंटेशन करू, असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. तसं त्यांनी वचन दिलेलं आहे. आता ही शस्त्रसंधी जी झालेली आहे या शस्त्रसंधीनंतर जगभरातून याचं स्वागत होताना दिसते. युरोपियन युनियनने स्वागत केलेलं आहे, शेजारचा बांगलादेश जो आहे त्यांनी सुद्धा स्वागत केलेलं आहे, सर्वांनीच स्वागत केलेलं आहे. तरी सुद्धा अमृतसर जे आहे आपल्या इथं, या अमृतसरमध्ये अजूनही रेड अलर्ट आहे. सर्व नागरिकांना खिडक्या न उघडण्याचं आवाहन करण्यात आले, खिडक्यांपासून लांब राहण्याचं त्यांना तिथं आवाहन करण्यात आलेलं आहे. कारण की अजूनही भारत आणि पाकिस्तान यांच्यामधली परिस्थिती पूर्णपणे निवळलेली नाही असं तिथल्या प्रशासनाचं म्हणणं आहे. याच वेळेस अमृतसरचे जे कलेक्टर आहेत त्यांनी असं सांगितलेलं आहे की आम्ही अजूनही रेड अलर्टवरती आहोत आणि तसं ANIने न्यूज पण दिलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी भारतामध्ये येऊन पर्यटकांची हत्या केली. त्याच्यानंतर भारतानं काही महत्त्वाची पावलं उचललेली होती, जसं की सिंधू नदी जलवाटप करार जो आहे तो रद्द केलेला होता आणि इतरही भरपूर साऱ्या ॲक्शन्स भारताकडून घेण्यात आलेल्या होत्या. त्याचं काय असा जर का प्रश्न तुम्हाला पडलेला असेल तर एक गोष्ट लक्षात घ्या, सिंधू नदी जलवाटप करार हा जो भारताकडून स्थगित करण्यात आलेला होता, रद्द करण्यात आलेला होता, तो तसाच राहणार आहे, तो स्थगितच राहणार आहे. सीज फायर ही वेगळी गोष्ट आहे, सिंधू नदी जलवाटप करारासंदर्भात भारताने घेतलेला निर्णय ही वेगळी गोष्ट आहे. यासोबतच इतर जे भारताने निर्णय घेतलेले होते, जसं की व्हिसा कॅन्सलेशन घ्या किंवा ट्रेड सस्पेंड केलेला होता, या सर्व गोष्टीसुद्धा जैसे त्या राहतील. सीज फायरमुळं त्याच्यामध्ये कोणताही फरक पडणार नाही. आता आज पत्रकार परिषद झाल्यानंतर आपल्याला अजून काही गोष्टी स्पष्ट होतील. आता ही माहिती जर का आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.